निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
बिग बॉस मराठीचा सीझन आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे, कारण यावेळचा बिग बॉस शंभर दिवसांचा नाही तर सत्तर दिवसांचा असणार आहे. तर बिग बॉस मराठी अनसीन अनदेखा हे खूप मोठ्या प्रमाणात रिलीज करत आहे. या सीनमध्ये बिग बॉसने सूरज आणि वर्षाताईंचा एक सीन प्रदर्शित केला आहे. त्यावेळेला सूरज आणि वर्षाताई गार्डन एरियामध्ये बसलेले आहेत. यावेळेला सूरज वर्षाताईंना आपल्या आजोबांचे किस्से सांगताना दिसत आहे. सूरज म्हणतो की माझे आजोबा खूप चांगले पैलवान होते, त्यामुळे गावाने त्यांना खूप चांगली साथ दिली होती. यासोबतच तो वर्षाताईंना म्हणतो की माझ्या आजोबांचं नाव नारायण आहे आणि माझ्या आप्पांचं म्हणजेच त्याच्या वडिलांचं नाव दत्तात्रेय आहे. नंतर तो पुन्हा आपल्या आजोबांचं नाव घेण्याचा प्रयत्न करतो, मात्र यावेळेला त्याला नारायण हा उच्चार एकत्र करता येत नाही. यावेळेला सूरज वर्षाताईंना म्हणतो की आधी कसं चांगलं आलं, आता मात्र माझी बोबडी वळते. इथे सूरज स्वतःचा कमीपणा अजिबात झाकून ठेवताना दिसत नाहीये. जे काय आहे ते बिनधास्त, स्वतःचं हसू होईल याची काळजी न करता खूप निरागसतेने आपलं मत मांडताना इथे दिसत आहे. यासोबतच इथे वर्षाताईंचे पेशन्स सुद्धा कमाल आहेत, त्याची सुद्धा दाद द्यावी लागेल, कारण इथे दुसरं कोणी असतं तर सूरजची खिल्ली नक्कीच उडवली असती किंवा त्याला हसले असते, पण वर्षाताईंनी त्याला प्रॅक्टिस करण्याचा सल्ला दिला. प्रॅक्टिस कर म्हणजे तुला नक्की उच्चार करता येईल असा सल्ला त्यांनी दिलेला आहे. यासारखेच नवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.